विदर्भात सुद्धा उन्हाचा तडाखा कायम आहे. सगळ्याच जिल्ह्यांमध्ये पारा अगदी चाळीशी पार गेलेला आहे. विदर्भातील ब्रह्मपुरी, चंद्रपूर आणि अकोल्यात बेचाळीस अंश तापमानाची नोंद झाली आहे. हवामानशास्त्र विभागाच्या अंदाजानुसार अगदी पुढचे दोन दिवस तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. एकीकडे सूर्य आग ओकतोय तर दुसरीकडे दोन आणि तीन एप्रिलला काही ठिकाणी पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर आपण पारा बघतोय कुठे कसा होता. अकोला, अमरावती, ब्रह्मपुरी आणि चंद्रपूर यामध्ये बेचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस पासून ते एक्केचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस दरम्यान तापमान होतं. तर गडचिरोली, नागपूर, यवतमाळ आणि वर्ध्यामध्ये एक्केचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस पासून एक्केचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस अशा दरम्यान तापमान राहिलं.